आपण बघत आहात AKP NEWS मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील देवळाली कॅम्प येथील लोहशिंगवेत येथील जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात आठ दिवसांपूर्वी वन खात्याने पिंजरा लावला होता. त्यात दोन वर्षाचा बिबट्या अडकला. त्याच्या आवाजाने पहाटे जागे झालेल्या पाटोळे यांनी वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांना माहिती दिल्यावर बिबट्याला नाशिकातील गंगापूर रोप वाटिकेत नेण्यात आले. याबाबत वनाधिकारी पाटील म्हणाले की दारणाकाठच्या गावांमध्ये बिबट्यांचा वावर आहे. लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आटलरी सेंटर, गांधीनगर, गौळाणे आदी ठिकाणी पिंजरे लावले आहेत. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.